हमारा बेलापुर कांस्टेंसी का बढ़िया जीत होने के बाद सभी जुना कार्यकर्ताओं को लेके आमदार कार्य आमदार मंदा मात्रे जी काम पे लगी है मित्रों हमारा ये जीत काम करने के लिए लोगों ने चुना के दिया है और जो दिन हमारा जीत हुआ है तभी से हमारा कार्य आमदार काम पे लगी है आगी का सब्जेक्ट आज सगळेजण एवढं शॉर्ट पिरियडमध्ये आलात कालच अधिवेशन संपलं सगळ्यांना मनापासून धन्यवाद देते की आपण सर्वांनी इलेक्शनमध्ये जी भारतीय जनता पार्टीला आणि तिथला उमेदवार मधा मात्रेला जी मदत केली तुम्ही ज्या काही पद्धतीने बातम्या आल्या त्या बातम्यांच्या माध्यमातून लोकांपर्यंत माझं काम पोचवलं गेलं कामाच्या माध्यमातून वेगवेगळे विषय पोचवले गेले त्याबद्दल मी आपली सगळ्यांचे अत्यंत आभारी आहे आपण चांगलं काम केलं आणि उमेदवाराचासुद्धा सुद्धा उत्साह वाढवला आज मी जवळजवळ आठ दिवस झाले कामाला लागले आपल्याला माहिती आहे मी तुम्हाला महानगरपालिकेत पण भेटली महानगरपालिकेमध्ये आपण आयुक्तांना भेटून वेगवेगळे नवीन विषय ठेवले आणि त्याचप्रमाणे काल मी सभागृहामध्ये एक महाराष्ट्रावरती काम केलेली मी महिला असल्यामुळे महाराष्ट्राच्या सगळ्या प्रश्नाची मला जाणीव आहे आणि त्या जाणीवीमुळे मी आज सगळ्या माझ्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना बोलवून त्यांच्याशी विषय बोलून या विषयावरती पुढे आपल्या माध्यमातून मी ती वाटचाल करत आहे विषय असा आहे की आपल्या सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये अनेक कोळीवाडे आहेत अनेक कोळीवाडे असताना ते आजही नावी झालेले नाहीत आणि मग काय होतं गरजेपोटी घरं कोळीवाड्याची बनवल्यावर आता मुंबईचा कोळीवाडा असेल नवंबईचे कोळीवाडे असतील आपल्याकडे दिव्यापासून ते दिवाळ्यापर्यंत आहेत महाराष्ट्रात अनेक ठिकाणी मच्छीमार संघटना आहेत या कोळीवाड्यांचे प्रश्न फार मोठे घर आहेत आणि यांच्या जागी नावीन असल्यामुळे कुटुंब वाढल्यामुळे आणि समुद्रकिनारा अनेक बांधकाम करताना परवानग्या लागतात या अशा अनेक अडचणीला तोंड द्यावं लागतं ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज होते ज्यांनी महाराष्ट्राचं स्थापना केली हिंदू स्वराज्य स्थापन केलं त्यावेळी सगळ्यात जास्त महत्त्व कोणाला होतं तर आगरी कोळी लोकांना होतं कारण छत्रपती शिवाजी महाराजांचं जे आरमार होतं हे संपूर्ण समुद्रकिनारी या कोळी बांधवांच्या विश्वासावर असायचं आणि पूर्वीचा जर मूळ बघितला तर आगरी कोळी हा भूमिपुत्र आहे मुंबई असेल नवी मुंबई असेल ठाणा असेल पालघर विरार असेल किंवा अलिबागपर्यंत असेल हा मूळचा कोळी बांधव आज जर तुम्ही पाहिलं ते कोळीवाड्यामध्ये वेळोवेळी कारवाई केली जाते कारण आता घरं कुटुंब वाढली आणि कुटुंब वाढल्यामुळे घरं वाढली आणि घरं वाढल्यामुळे सतत अतिक्रमणाच्या नावाखाली तिथे कारवाई केली जाते इतर ठिकाणी कुठल्या प्लॉटवरती बिल्डिंगी बनल्या तर कारवाई केला जात नाही दुर्लक्ष होतं आणि पैसे दिल्यामुळे काही अधिकारी कारवाई करत नाही पण ह्या लोकांवर सतत त्यांनी कारवाईचा एक ताणती तलवार असते आणि ती दूर होण्यासाठी काल मी आमचे नवनिर्वाचित अध्यक्ष राहुल नार्वेकरजींच्या दालनामध्ये मी बैठक केली त्यांच्याशी बोलली की महाराष्ट्रात जेवढे कोळीवाडे आहेत ते त्यांच्या नावी करून द्यावे त्यांना मी तसं पत्र दिलं आणि येणाऱ्या अधिवेशनमध्ये ते म्हणाले मी मिटिंग घेऊन हा प्रश्न नक्कीच मंदाताई सोडवू कारण त्यांच्या इथे पण तीच परिस्थिती आहे त्याचप्रमाणे माननीय मुख्यमंत्री या, या राज्याचे देवेंद्रजी फडणवीस साहेब आमचे नेते त्यांनाही पत्र दिलं त्यांच्याही चर्चा केली तेही बोलले अधिवेशनामध्ये आपण हा निर्णय करू आणि त्याच्यावर मार्ग काढू संबंधित अधिकाऱ्याची एक मोठी बैठक लावू आपण एकनाथरावजी शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याची दादा या सगळ्यांना पत्रेवर मी तसा केला या दोघांची मी बोलली जातीने त्यांची भेट झाली आणि त्यामुळे महाराष्ट्रातील कोळीवाडे हे त्यांच्या सरसकट नावी व्हावेसाठी हा माझा प्रयत्न सुरू आणि तो येत्या अधिवेशनात हा प्रश्न मार्गी लागेल असं मला वाटतं त्याचप्रमाणे येत्या अधिवेशनामध्ये एक कायदा जसा यांच्यासाठी बनला तुमच्या बारवी डॅमसाठी मुलांना कॅबिनेटमध्ये बोर्डमध्ये मिटिंग होऊन तो कायदा तत्कालीन देवेंद्र फडणवीस त्यावेळी पण मुख्यमंत्री होते आजही आहे तरी त्यांच्याशी चर्चा केली की या मुलांचा प्रश्न की आत्ता मला आयुक्तांनी सांगितलं आहे की मला बोर्डमध्ये ठराव झालेला पाहिजे मग आम्ही या मुलांना ग्रामस्थ मुलांना प्रकल्पग्रस्त मुलांना कायमस्वरूपी करू तर तो, तो एक ठराव तिथे करून आणायचा आणि बरेचसे प्रश्न आहेत ते येणाऱ्या अधिवेशनात मांडायला तर मिळणार नाही आम्हाला काही पण पत्रव्यवहार करू शकतो मिटिंग घेऊ शकतो वीज प्रकल्प असेल सोलर प्रकल्प असेल या अनेक प्रकल्पाचं मी कामं हातात घेतलेले आहे त्याच्यावर येणाऱ्या अधिवेशनामध्ये तिथे जशा बैठकी होतील किंवा चर्चा होतील त्यावेळी मी आपल्याशी तिथून संपर्क साधतील किंवा माझे पी ए संपर्क साधतील आणि आमदार हा काही बसून राहायला नाही तो दुसऱ्या दिवसापासूनच कामाला लागलेला तर मी बऱ्याचशा बातम्या बघतो चॅनलमध्ये की आमदार कामाला लागले पण आम्ही तर ज्या दिवशी निवडणूक होतो त्यापासूनच कामाला लागतो पण काही वेळा काय होतं महिना दोन महिन्यापूर्वी कोणी आलं आणि कामाला लागलं तर लोकांना वाटतं खूप काम करतात घराघरात जातात पण आम्ही त्याच्या अगोदरच अनेक प्रश्न हे सोडवलेले असतात या विषयावर कोणाला काही बोलायचं आहे का एवढाच विषय त्यासाठी मी आपल्याशी अधिवेशनला जायच्या अगोदर मला चर्चा करावी म्हणून मी आपल्या सगळ्यांना आज बोलवलं होतं महाराष्ट्रात खूप आहेत म्हणजे आता माझ्याच इथे माझ्याच इथे जवळजवळ चोवीस आहेत दिवा ते दिवाळ्यापर्यंत वाशी गाव आहे सगळ्या गावात छोटे छोटे कोळी लोकांच्या वस्ती आहेत आगरी लोकांच्या वस्ती आहेत पण आज काय होतं सगळं वा लोकवस्ती वाढल्यामुळे हे सगळं तोडायला वगैरे जातात ते थांबलं पाहिजे कुठेतरी प्रश्न काढ मी महाराष्ट्रात काम केलेलं असल्यामुळे <laughs> संपूर्ण महाराष्ट्राचे प्रश्न मला अनेक चर्चा घेतल्या होत्या माहिती असेल की मला जेव्हा राष्ट्रपती पुरस्कार मिळाला त्यावेळी महाराष्ट्रातल्याच प्रश्नावरती <laughs> हा मला पुरस्कार संसदपटू म्हणून त्यावेळी संसदीय कुलगुरूंनी तो दिला होता तर महाराष्ट्रातले आता नवाबत काही इतके प्रश्न आहेत असं वाटत नाही जे आहेत ते आम्ही सोडवूच पण एक विचार करते की महाराष्ट्रातले पण काही असे प्रश्न आहेत की जे मी सोडू शकते ज्याचा पाठपुरावा करून मी त्या प्रश्नांना न्याय देऊ शकते कारण आपल्याला माहिती आहे जेव्हा मी फ्री होल्डचा प्रश्न घेतला तर औरंगाबाद असेल नाशिक असेल जालना असेल आणि नवी मुंबई असेल जिथे जिथे शिडको आहे तिथला तिथला तो प्रश्न त्याला उपयोगी पडत होता मग घरं कायमस्वरूपीची लक्षवेधी असेल किंवा फ्री होल्ड असेल तर ने मी नेहमी महाराष्ट्राला लक्षात ठेवलेलं आहे आणि काम करताना त्या पद्धतीने मी नेहमीच लक्षवेधी मांडलेल्या आहे हे हा पहिलाच प्रश्न नाही आहे आपल्याला माहिती असेल सेल्फी होल्ड करताना लक्षवेधी लावली दोन हजार पंधरामध्ये देवेंद्रजी होते त्यांनी तिथे योग्य तो जी आर काढलेला आहे पण लोकांनी त्या मार्गाला जाऊ नये म्हणून आप अशी अफवा पसरवली गेली की त्याचे पैसे जास्त लावले आहेत तो बरोबर नाही आहे आपण परत तो एकदा जी आर काढा वाचा त्याच्यावर अभ्यास करा तो जीवावर व्यवस्थित दिलेला आहे घरांचा पण दिलेला आहे पण काम झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक म्हणतो ना की त्याला काय बोलतात ते पसरवतो ना म्हणजे त्या पद्धतीने इथे जे पसरवून ती कामं झालेली कामं कशी बंद करायची ही पद्धतच इथे जी सुरू आहे मला आपल्या लोकांची गरज होती कारण आपणच एक अशी असं माध्यम आहे की लोकांपर्यंत सत्य गोष्टी पोचू शकता पण कुठेतरी तुम्ही माझ्या मांडलेल्या सत्य गोष्टीसुद्धा या पोचू शकला नाही ह्याचंही मला कुठेतरी मनात एक दुःख आहे की पाच वर्ष केलेली दहा वर्ष केलेली कामं ही हो, झाकून गेली आणि फक्त एकच काम वेगळ्या पद्धतीनं झालं ठीक आहे असो रात घाई बाद गई पण जे पण कामं आहेत ते मी महाराष्ट्र लेवलवरतीच माझे प्रश्न जर तुम्ही काढले तर महाराष्ट्रावरच्या छोट्या मुलांची चर्चा जे तुम्हाला माहिती नसेल मी एम एल सी असताना ती चर्चा ठेवली होती जी लहान बालकामगार काम करतात फुग्याच्या फॅक्टरीत तिथे टी वी होते हात जळे जातात स्फोट होतो अनेक लोकांकडे बालकामगार आता तुम्हाला दिसणार नाही तर त्यावेळी उठवलेला मी जवळजवळ दोन हजार सात ते सातच्या दरम्यान आवाज असेल मजुरांची चर्चा असेल रोजगारांची चर्चा माझ्या जर तुम्ही चर्चा पाहिल्या अडीच तासाच्या तर महाराष्ट्रावर अनेक लेवलवरती मी वरिष्ठ सभागृहामध्ये त्यावेळी चर्चा घडवून आणलेल्या आहेत आणि त्यामुळे एड्सवरची चर्चा जी होती त्यावेळी नवी मुंबई झाली आणि रेल्वे आली आपल्याला माहिती आहे न अनेक मुलं जी रेल्वेच्या मार्गाने मुंबईला जायची आणि त्यांना एड्सचं जे प्रमाण लागू झालं दिवाळ्यात बिलापूर अने गावा अने अनेक गावामध्ये आपले अनेक मुलं गेली त्यावेळी तो प्रश्न घेतला तर त्या प्रश्नावरूनच मला राष्ट्रीय संसदपटू म्हणून मला त्यावेळी राष्ट्रकुल मिळालं प्रतिभादाई पाटीलच्या असते तर मी अनेक वेळा महाराष्ट्राच्या चर्चा वरिष्ठ सभागृहामध्ये केलेल्या आहेत तर मला असं वाटलं की हे जे कोळीवाडे आहेत जेव्हा मी जाते फिरते तेव्हा माझ्याकडे मी कोळीवाड्याचे प्रश्न सोडवते अनेक कोळीवाडे माझ्याकडे येतात उत्तर मीरा भांदरचे आलेले उरणचे आलेले लोक आहेत तुमचं सायम कोळीवाडा आहे की तुम्ही पैसे आणता तुम्ही त्या बनवता तर आम्हाला पण सुधारणा करायची आहे तो कुठल्या डिपार्टमेंटकडे गेलं पाहिजे कुठल्या डिपार्टमेंटमधून आम्हालाही पैसे मिळतील तसे अनेक प्रश्न असतात आता कालसुद्धा मी सभागृहात गेले तर बरेचसे लोक याच प्रश्न घेऊन माझ्या मागे विरोध होते की आमच्या इथेही ताई काहीतरी करा म्हणून आपल्याला जितकं शक्य असेल ते आपण करायचं असं आणि अध्यक्षसुद्धा बोलले की आपण मीटिंग लावू मुख्यमंत्री बोलले मग आता मला एक दिलासा वाटला की नाही येणाऱ्या हप्त्यामध्ये आपली बैठक होईल आणि एक चांगला निर्णय अधिकाऱ्यांना सोबत घेऊन आपण या महाराष्ट्रासाठी करू मग त्यात काही त्रुटी असतील काय असतील कशा पद्धतीने ते करावं लागेल ते अधिकारी वर्ग पूर्ण करू घेऊनच अभ्यासूपणे हे त्यांना कसं तिथे काम करता येईल कारण कोळीवाड्यात बैठला तुम्ही त्या गावगावट्यांमध्ये बैल माणूस मेला तरी मैत रस्त्यावर आणायला लागतं एवढी गल्ली गल्ली श्वास घ्यायला जागा आज तुम्ही जर दिवाळा कोळीवाड्या ते बैरी देवाला गेलात वरती तर दोन मिनिटांनी तुमचा श्वास कोंडेल ते लोक कसे राहतात याचं आपल्याला मी आता प्रचार दौऱ्यात फिरली तर दोन्ही बिल्डिंग याच्यात हवाच नाही आहे एक पाच दहा मिनटं बसल्यावर गुजमरल्यासारखं होतं तर अशा परिस्थितीत कोळी कोळीवड्यांचा पुनर्विकास कसा करायचा आणखीन का काय पद्धत करता येईल हा जो जेव्हा मिटिंगमध्ये ज्यावेळी येईल त्यावेळे अनेक आमदार त्या त्या विभागातले असतील आणि ते आपले आपले प्रश्न त्या त्या विभागातून कसे हा फार मोठा प्रश्न आहे हा तुम्हाला दिसतो इतका छोटा नाही आहे कारण प्रत्येकाची जी भौगोलिक अवस्था ही वेगवेगळी आहे माझ्या इथली वेगळी आहे सायनकोळीवाड्याची वेगळी आहे तर सायनकोळीवाड्यामध्ये अनेक बिल्डर गेले आहेत त्यामुळे त्या लोकांचे खूप गुची झाले काही जुने माझ्याकडे मध्ये आलेले मुकादाम म्हणून सायनकोळी त्यांचं परंपरागत त्यांची घरं आहेत पण त्यांना नाही द्यायचे आहेत त्यांना स्वतः डेव्हलप करायचे आहेत या अशा काही ज्या गोष्टी आहेत तर त्या मिटिंगमधून त्या साध्य होतील अधिकारी कशा पद्धतीने ते प्रश्न सोडवतील आणि अध्यक्ष किंवा मुख्यमंत्री कशा पद्धतीने न्याय देतील त्याच्यावरती या पुढच्या हप्त्यामध्ये माझं लक्ष लागलेलं ला राहील आणि जसजसं तिथे होईल मी तुम्हाला ते अपडेट देत राहील कारण हा प्रश्न सुटणं फार गरजेचं आहे की जय भूमिपुत्र पूर्वीचे कोळी होते आज त्यांना आज आपण फक्त झोपडपट्ट्या नामी होतात त्यांना गरम पण लोकांचं कुठेच काही होत नाही आहे आणि त्याच्यामुळे पहिला प्रश्न हातात घेतलेला आहे आणि आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून तो सोडवण्याचा मी प्रयत्न करतो प्रॉपर्टी नाही इंडिव्हिज्युअली नाही आता ह्या विषयावरती मोठी बैठक होईल छोटा काम नाही आहे कोळीवाड्यांचं आणि पूर्ण महाराष्ट्राचं आहे तर भौगोलिक परिस्थिती काय आहे त्या हिशोबानेच ते करावं लागेल नाही मी लोकप्रतिनिधी म्हणून समाधानी नाही आणि तो विषय आजही तसाच आहे आणि प्रत्येक वेळी लोक निवडणुका आल्या का, का प्रकल्पग्रस्तांना खोटी आश्वासनं दिली जातात आणि मी स्पष्ट बोलते म्हणून लोकांना मी नको असते कारण त्या बोलतात त्या चांगलं बोलत नाही ते शिवीगाळी करतात स्पष्ट बोलणं म्हणजे शिवीगाळी नाही होत आहे एखाद्याला कॉलर पकडून कानाखाली मारून शिवी दिनं शिवीगाळी शिवी शिवी होते पण हे गोष्टी तुम्ही जे मला विचारता मनोज जी खरं सांगायचं तर मी स्वतः समाधानी नाही कारण याच्यावरती मी दोन हजार चारपासून काम करते पण मला पाहिजे तसं यश मिळत नाही यश मिळालं का त्याच्यात कोणीतरी मिठाचा खडा टाकून ते यश बाजूला घेऊन जातो आणि त्यामुळे मी असमाधानी आहे की मी केलेल्या कामावरती कोणी ना कोणी येऊन तिथे ते काम कसं होणार नाही आता बघा मरीना सगळं काम झालं टेंडर झालं टेंडर प्रोसिजरपर्यंत मी पोचली पुन्हा जाऊन तिथे ते काम बंद केलं हॉस्पिटलचं तेच केलं होतं पण नशीब माझं की त्या हॉस्पिटलचं सगळ्या परवानग्या मिळाल्या मला बेंगलोर बिंगळूरच्या तिथल्या म्हणजे प्रत्येक चांगलं काम ह्या तुम्हाला खरंच स्पष्ट म्हणून जे सांगायचं तर ग्रामस्थांची घरं नावी होऊ नये म्हणून पहिला एक पार्टी काम करायची ती पार्टी संपली का दुसरी पार्टी करायची त्याच्यात तुम्हाला माहिती आहे शिवसेनेने करत आणलं तर काँग्रेस जाऊन नको करायचे काँग्रेसने केलं का शिवसेना नको करायची आणि त्याच्यामुळे हे काही प्रश्न या लोकांच्यामुळे इथले सुटले नाहीत असा माझा ठामपणे आरोप आहे माझा आता अभ्यास केला ते नव्वेचे तीन चार प्रकल्प होते पण काल आम्ही ज्यावेळी बसलो होतो त्यावेळी असे विषय झाले महाराष्ट्राच्या लेवलवर तर ते सगळे बोलले तुम्ही एम एल सी होता त्या कुठले कुठले विषय घेतले होते तर मी सांगलं अनेक विषय घेतले पण सगळ्याच विषयांना न्याय मिळतो असं नाही काही विषय पटकन सुटून जातात तर काही विषयांना वर्षानुवर्ष लागतो आता तुम्हाला पोलिसांच्या घरांचा विषय मी दोन हजार चारपासून मांडतो दोन हजार चोवीस आलं तरी तो प्रश्न सुटत नाही फक्त काय होतं तात्पुरती मला अडीच तीन चार कोटी देतात त्या पुरवणी मागण्यामध्ये आणि मरमपट्टी होती त्या पोलिसांच्या घराची काय दरवाजे नवीन लागतात काहीतरी बाथरूम बनतं त्याच्या पलीकडे मी जातच नाही पण त्याच्या पलीकडे कोणाची इच्छाशक्तीच नाही ते, ते, ते करायचे घरं सरकार, सरकार आता मी आहे आहे मी मी आक्रमक म्हणून तर लोकांना नको नाही सोडणार स्वभाव जो आहे तो आहे स्वभाव बदलता येतो का कपडे दांगीने बदलता येतात स्वभाव माझा बदलणारच नाही आणि मी बदलू देणार नाही आक्रमक आहे म्हणून इथपर्यंत पोहोचले नाही तर तुम्ही कधीच गुंडाळून मला टाकलेस तु तिथलं स्मशान तुम्ही नाही म्हणजे आहेत ना बरेच लोक माझे इथं चिंतकच यातले पण बरेच आहेत इथं चिंतक तुम्ही सांगताना मी तीनशे सत्याहत्तर मतांनी काठावर आली ओके मला मान्य आहे ही लढाई होती तीनशे सत्याहत्तर काठावर मी पास झाली प्रमोट पास मला एक सांगा राजन विचारे साहेबांना इथे मतदान किती झालं लोकसभेला सांगा नव्वद हजार बरोबर आहे ना, ना हा नव्वद हजार बरोबर आहे आत्ताच्या उमेदवाराला किती झाले एक्याण्णव हजार साडेचारशे चारशे एक्क्याण्णव हजार साडेचारशे मग नव्वद हजार मतदान कोणाचं होतं उंबाट्याचं होतं मग तुमचं मतदान कुठे आहे दीड हजारच एक हजार चारशे पन्नास एवढंच तुमचं मतदान एवढा लावा जामा तुम्ही घेऊन गेले पार्टीतून एवढे नगरसेवक घेऊन गेले मग तुमचं एक हजार चारशे पन्नासच मा मतदान माझं मतदान किती होतं ए सेवन थाउजंड त्यात मी था। था। साडे एक्याण्णव हजार आणले साडेचार हजार मला एक्स्ट्रा मिळाले तुम्हाला साडेचार हजार पण नाही मिळाले नव्वद हजार लोकसभेचं मतदान डोळ्यासमोर ठेवून तुम्ही इलेक्शनला उतरलात आणि त्या उतरल्यामुळे तुम्हाला दीड हजार एक हजार चारशे चाळीस मतदान झालं मग आता श्रेष्ठ मी आहे काही आहेत म्हणे जनतेच्या मनातला आमदार मग तुझी मतं कुठे गेली जनतेच्या मनातल्या आमदाराला दीड लाख मतं पाहिजे होती प्रत्येक नगरसेवकाला एक एक हजार <laughs> मला मला माझी मतं पडली ना माझी मतं कमी झाली का कुठे माझी मतं कमी झाली का नाही झाली काय नीट सुट्टी आणि तरी बाई ही मंदा मात्र चांगली नाही म्हणून करा तेही करा आई आईसारख्या बाईला किती बदनाम करायची करून टाकायचा परमेश्वर माझ्या मागे आहे म्हणून मी तीनशे सत्याहत्तर मतांतरी निवडून आली तुमची मतच नव्हती ती शिवसेना काँग्रेस आणि राष्ट्रवादीची नव्वद हजार मतदान होत मग ते नव्वद हजार मतदान तुम्हाला आलं काय नवल झालं का कुठे नवीन सूर्य उजाडला का हे गणित आहे ना हे गणित काल मी हिला पण सांगितलं पायरीवर कि त्याची मतं कुठे आहेत मग तुमचा लाडका उमेदवाराची मतदान कुठे एक हजार चारशे चाळीस तिथं नव्वद हजार उजाटाची मतं आहेत जशी माझ्या पार्टीची मला मतं होती एटी सेवन थाउजंड त्याच्यात मी वाढवली ना आणि हे है, जर विजय नाटाजींना उभं केलं नसतं माझ्या विरोधात तर मी सव्वा लाखावर होती तुम्हाला तरी सव्वा लाख पडायला पाहिजे होते मग तुम्हाला एक हजार चारशे चाळीस चार्च का पडले याचं गणित सगळ्यांनी मला सांगावं मी जे बोलते ना ते आकडेवारीवर बोलते त्याच्यामुळे हे बोलायचा विषय नव्हता पण आता तुम्ही काढलं माझं मतदान काय नाही तीनशे सत्याहत्तर तीनशे सत्याहत्तर ते सांगतच नाही एक्क्याण्णव हजार कोणी लिहित नाही पत्रकार पण मी त्यालाही बोलली एक्क्याण्णव हजार कोणी लिहित नाही तीनशे सत्याहत्तर मी काटावर आली ठीक आहे मी आली ना काटावर हलत डुलत का ना लंगडी चालली नाही मला चालता येत नाही किती माझ्यावर पसतली वा हे उंबाट्याची म्हणजे राजन विचाराला ऑलरेडी पडलेली मतं होती म्हणजे ही मतं ह्यांची नव्हती ही त्या पक्षाची होती मग नवीन यांना मिळाले चौदाशे मतं साडे चौदाशे मग तुमच्या नगरसेवकांची मतं गेली कुठे का मंदाताईला फिरवली त्यांनी मतं मला वाटतं त्या नगरसेवकांनी मलाच मतं टाकली असणार ちょっとね、結婚はずだ。